कुणीही येऊन केजमधली कुठलीही नगरपालिकेला माहिती मागितली तर आम्ही चाळीस महिन्याची पूर्ण माहिती द्यायला तयार आहोत. परंतु चाळीस महिन्याच्या कालावधीमध्ये जर कुणी एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला हे सिद्ध केलं किंवा एखादा रस्ता डबल योजनेतून उचलला असं सिद्ध केलं किंवा एखाद्या झालेल्या रस्त्यावर डबल पैसे उचलले असं सिद्ध केलं किंवा एकच रस्ता दोन दोन योजनेतून टाकला असं जर सिद्ध केलं तर तुमच्या माध्यमातून जाहीर करतो की त्याला एक लाख एक हजार रुपयाचं जाहीर पारितोषिक देण्यात येईल, ही मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि तसं जर झालं तर माझ्या मायबाप जनतेच्या जो काय शिक्षा देतील त्याला आम्ही पात्र राहू आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आम्ही शिक्षा घेण्यास पात्र राहू. परंतु हे बाजार मुनगे जर काय सिद्ध करू शकले नाहीत तर त्यांनी सुद्धा दहा जोडे महाराजांच्या समोर मारून घेऊन आपला राजकीय संन्यास घ्यावा आणि ही चाललेली वायफळ बडबड बंद करून आपल्या घरी जाऊन बसावं आणि लोकाला आम्हाला चांगल्या पद्धतीने या गावचा सेवा करण्याची संधी द्यावी. सगळ्यांच्या सहकार्यानं, या जनतेच्या आशीर्वादानं आणि वरिष्ठांच्या सहकार्यानं आपण इमान इतबारे सर्व नगरसेवकाला बरोबर घेऊन ते स्वप्न पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही सुद्धा जनतेला विचारू शकता किंवा लोक सुद्धा त्या बाबतीमध्ये रस्त्याच्या नालीच्या बाबतीमध्ये समाधानी आहेत. राहिला सवाल दुसरा, आपण लाईटीचा स्ट्रीट लाईटचा विषय होता. स्ट्रीट लाईटचं काम करीत असताना एच पी एम असेल किंवा धारूर रोड असेल किंवा हे असेल किंवा कळंब रोड असेल तर या स्ट्रीट लाईट बसल्यानंतर त्या लोकांच्या इस्टिमेटला कुठलाही ट्रान्सफॉर्मरची सुविधा नव्हती. परंतु आपण त्यावेळेस लोकांच्या मागणीनुसार आणि आवश्यकतेनुसार दोन तीन ट्रान्सफॉर्मर बसवून चालू केले आणि गाव सगळ्या प्रकाशानं उजळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यामध्ये सुद्धा लोकांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये त्रास देण्याचा प्रयत्न केला, अजून त्रास चालूच आहे. परंतु त्या त्रासाला न जुमानता तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं ते सुद्धा आपण परिपूर्ण केलेलं आहे. आमच्याकडे आता बऱ्यापैकी स्टाफ झाल्यामुळं गल्लोगल्ली फिरून जिथं जिथं स्ट्रीट लाईटचा विषय आहे, सगळ्या गोष्टी आहेत, हे सगळं आम्ही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. नाल्याचा प्रश्न असेल ते करण्याचा प्रयत्न करीत आहोत. पाण्याचा प्रश्न फार ऐरणीवरचा आहे, परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्ही दोन तीन वर्षामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे टाकायचे, परंतु तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, जवळपास साठ हायमास्ट मर्क्युरी आज त्या दोन कोटी रुपये एक्स्ट्रा फंड अजितदादांनी आपल्याला दिल्यामुळं ते ते काम शक्य झालं. आणि आज सार्वजनिक स्मशानभूमी कानड रोड तिथं चार हायमास्ट बसवण्यात आले. त्यानंतर अलीकड लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीत एक हायमास्ट बसवण्यात आला. त्याच्यानंतर अलीकड मारवाडी समाजाच्या तिथं बसवण्यात आला. त्याच्यानंतर रामदास गायकवाड त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्याच्यानंतर कोकचपीर दर्गा तिथं बसवण्यात आला. त्याच्यानंतर सोनी जवळ्या रोडचा स्मशानभूमी तिथं बसवण्यात आला. कब्रस्तान दर्गा फारुकी मस्जिदच्या पाठीमागे तिथं बसवण्यात आला. बागवान समाजाची स्मशानभूमी असेल, कुरेशी समाजाची स्मशानभूमी असेल, आतार समाजाची स्मशानभूमी असेल आणि दर्गेच्या चौक बाजूनं जो एरिया आहे त्या मध्ये सुद्धा आपण ही बसवलेले आहेत. त्याच्यानंतर भगवान बाबाचं मंदिर असेल सहा वॉर्डमध्ये, त्या ठिकाणी हायमास्ट बसवण्यात आला. त्यानंतर शिक्षक कॉलनीमध्ये मंदिर आहे त्या ठिकाणी बसवण्यात आला. गणेश मंदिर तिथं आहे तिथं बसवण्यात आला. त्यानंतर तुम्हाला सांगतो इथं आता नवीन मंदिर होत आहे फुलेनगरमध्ये, त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्या ठिकाणची शाळा त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्याच्यानंतर तिथं पुढची मशीद गौसिया मशीद तिथं बसवण्यात आला. आणि विशेषतः ज्या भागामध्ये लाईटीचा कमी जास्त प्रमाणात प्रॉब्लेम होता, कामगार नगर सारखा इलाका आहे, लोक मोलमजुरी जातात, त्या ठिकाणी चार हायमास्ट बसवण्यात आले. त्याच्या पलीकडे गेलो तर आपण रामकृष्ण नगर आहे, नवीन वस्ती झालेली आहे, त्या ठिकाणी लाईटीचा थोडा प्रॉब्लेम होता, त्या ठिकाणी चार हायमास्ट बसविले. त्याच्यानंतर पुढे गेलो तर साईनगर आहे, त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीनं चार हायमास्ट बसविले. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं आमचं जीवन सार्थकी झालं आणि लोकांनी टाकलेला विश्वास.